नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आपण आज आलो आहोत da'nonna Pizzeria या प्रभात रोडच्या एक आउटलेटमध्ये. आणि तुम्हाला जर ऑथेंटिक इटालियन स्टाईल पिझ्झा जर खायचा असेल तर तुम्ही इकडे या आणि इकडचा पिझ्झा तुम्ही ट्राय केला तर खूप फ्रेश आणि खूप चांगला असा आहे. तुम्ही इकडे या, हा पिझ्झा ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला हा पिझ्झा कसा आवडला. की मी तरी आजपर्यंत पुण्यामध्ये जेवढे काही पिझ्झे खाल्ले त्याच्यामध्ये हा एकदम बेस्टला होता. टॉपिंगही खूप चांगले होते आणि बरंच काही वूड फायर पिझ्झा असल्यामुळे याची जी टेस्ट आहे ती एक वेगळी आहे पूर्ण एकदम. आणि ब्रेडसुद्धा खूप सॉफ्ट आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्याला दिलं होतं रेड चिली ऑइल आणि गार्लिक ऑइल, तर तेही खूप चांगलं होतं. तुम्ही बघू शकता एकदम टॉपिंग टाकलं. आपण पनीरवाला पिझ्झा ट्राय केला होता. इकडे फ्रेश क्रीम टाकली आहे, फ्रेश पनीर आहे, त्याचबरोबर व्हेजीज आहेत. खूप चांगलं आहे आणि खूप क्वांटिटीसुद्धा चांगली आहे. तर तुम्ही जर इकडे पुण्यामध्ये येत असाल तर इकडे या, मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ आपण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊयात दर सॅटर्डेला. तर चला तुम्ही इकडे या एकदा आणि ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला कसा आवडला पिझ्झा.